नमस्कार, Banun khau Mast Rahu तुमचे स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी होममेड असं प्रोटीन पावडर बनवणार आहोत ड्रायफ्रूटपासून. असे वेगवेगळ्या प्रकारचे सगळे आपल्याला ड्रायफ्रूट घ्यायचे, ज्यामध्ये काजू आहे, बदाम आहे, अक्रोड आहे, तीळ, जवस, खारीक घ्यायची, शेंगदाणे घ्यायचे, भोपळ्यांच्या बिया, ओटाणे आणि मखना असे सर्व पदार्थ एकत्र करून घ्यायचे. ते असे सगळे ड्रायफ्रूट्स आपल्याला कढईमध्ये गॅसवर ठेवून थोडेसे गरम करून घ्यायचे, ज्यामुळे पावडर चांगल्या प्रकारे आणि सुटसुटीत बनेल. तर सगळे ड्रायफ्रूट्स आपल्याला गरम करून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स एक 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 टाकून कढईमध्ये गरम करून घेतल्यानंतर एका ताटामध्ये ठेवून त्यांना थंड करायचे, ज्यामुळे पावडर चांगल्या प्रकारे बनेल आणि मिक्स होईल. हे सगळे ड्रायफ्रूट सोबत थोडीशी खडी साखर पण आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायची, ज्यामुळे चव लागेल. हे थंड झाल्याच्या नंतर सगळे ड्रायफ्रूट्स मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला त्याचं पावडर बनवायचं मिक्सरमधून. तर अशा प्रकारे मिक्सरमधून काढून पावडर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर हे पावडर आपण दुधासोबत घेऊ शकतो, दोन चमचे किंवा जसं चवीला लागेल तसं. तर ग्लासमध्ये घेऊन दूध टाकून व्यवस्थित मिक्स करून असं चांगल्या प्रकारे रोज आपण घेऊ शकतो, जसं की पौष्टिक आणि आरोग्यदायी आपल्याला प्रोटीन मिळेल त्यातून. तर असं रोज सकाळी किंवा संध्याकाळी आपण घेऊ शकतो. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि thanks for watching.